कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी येथे ज्येष्ठ साहित्यिक, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि. वा. शिरवाडकर तथा कुसुमाग्रज यांची जयंती मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक अशोक पाटील तर अध्यक्ष म्हणून प्रभारी प्राचार्य प्राध्यापक RR. Jadhav उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक अशोक पाटील म्हणाले, जोपर्यंत आपण भाषेचा वापर करतो तोपर्यंत ती मरत नसते. मराठी भाषेबद्दल खूपच अनास्था आहे, ही खेदाची बाब असून नेहमी आपण मराठी भाषेचा आग्रह धरला पाहिजे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ तसेच चक्रधर स्वामी यांनी मराठी भाषेला वैभव प्राप्त करून दिले, म्हणून या समृद्ध अशा भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक RR. Jadhav म्हणाले, मराठी भाषेला अनेक साहित्यिकांनी भाषेच्या विविध अलंकारांनी सजवले. यावेळी त्यांनी मराठी भाषेतील विविध साहित्यिकांच्या कविता म्हणून दाखवल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापिका उर्मिला नाईक कवडे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक MD. Undre यांनी केले तर आभार प्राध्यापक राजेंद्र वासकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक राजेश उंदरे, प्राध्यापक डॉक्टर अनंत पाटील, प्राध्यापक BR. घाटे, विपुल भालेराव, अजय जाधव यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी प्राध्यापक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.